श्वान निर्बिजीकरण केंद्रातील गैरप्रकार उघड, नियंत्रक कमलेश सोनावणे निलंबित. मे जीवरक्षा संस्थेवर अनियमिततेचा ठपका, पालिकेची ठोस कारवाई. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. KalyanDombivli महानगरपालिकेच्या पत्रीपूल येथील श्वान निर्बिजीकरण केंद्रात झालेल्या गंभीर अनियमितता आणि हलगर्जीपणाच्या प्रकरणात आयुक्त अभिनव गोयल यांनी केंद्राचे नियंत्रक बहुउद्देशीय कर्मचारी कमलेश प्रकाश सोनवणे यांना पालिका सेवेतून निलंबित केले आहे. श्वानाच्या देखभालीचे काम करणाऱ्या पुणेस्थित मे जीवरक्षा Animal Welfare ट्रस्टच्या कार्यपद्धतीवरही प्रशासनाने तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. केंद्रात श्वानाच्या निर्बीजीकरण व लसीकरणाच्या नावाखाली प्रत्यक्ष सुविधा अपुऱ्या असून लाखो रुपयांची देयके काढल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. या केंद्रात रोज 40 श्वानावर शस्त्रक्रिया केल्याचा दावा करण्यात येत होता. मात्र याबाबत कोणतीही ठोस नोंद किंवा वैद्यकीय माहिती उपलब्ध नव्हती. तसेच केंद्रात कोण डॉक्टर कार्यरत आहेत, कोणाच्या नावे वेतन काढले जाते याचाही स्पष्ट हिशोब नव्हता. श्वान पकडण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांवर GPS यंत्रणा नसल्याचे किती श्वान पकडले गेले याची माहिती मिळत नव्हती. नागरिकांच्या तक्रारीनंतरही एकच वाहन उपलब्ध असे साचेबद्ध उत्तर देण्यात येत होते. अशी बाब समोर आली आहे. या केंद्राच्या खर्चासाठी 30 ते 35 लाख रुपयांची देयके सोनावणे यांच्या मार्फत काढण्यात येत होती. माहिती अधिकार कार्यकर्ते मनोज कुलकर्णी यांनी या प्रकरणाची चौकशी करून कारवाईची मागणी केली होती. खुलासे समाधानकारक नसल्याने अखेर प्रशासनाने निलंबनाची कारवाई केली आहे. यापुढे आरोग्य विभागातील इतर अनियमित बाबीवरही कारवाई होणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. पालिकेच्या आरोग्य विभागातील मनमानी कारभार करणाऱ्या इतर अधिकाऱ्यांवरही प्रशासन काय भूमिका घेते याकडे तक्रारदार आणि नागरिक बारकाईने लक्ष ठेवून आहेत.